श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या आहे संकष्टी चतुर्थी, गणपती बाप्पांची अतिशय प्रिय अशी तिथी आणि या दिवशी काहीही झाले तरी आपल्याला आपल्या घरामध्ये काही भाज्या बनवायच्या नाहीत आणि या भाज्या चुकूनही खायच्या नाहीत, नाहीतर गणपती बाप्पा जे आहेत तर ते नाराज होतात आणि गणपती बाप्पांची आपल्याला कृपा आणि आशीर्वाद मिळण्याऐवजी आपल्याला गणपती बाप्पांची अवकृपा प्राप्त होते आणि आपल्या आयुष्यामध्ये दुःखे अडचणी यामध्ये वाढ होते आणि याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. काही केले आपले भोग जे आहेत तर ते संपत नाहीत. त्यामुळे एक वेळ तुम्ही व्रत नाही केले, उपवास नाही केला तरी चालेल, परंतु या ज्या भाज्या आहेत तर त्या मात्र आपल्याला या दिवशी चुकूनही खायच्या नाहीत. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येत असतात, एक कृष्ण पक्षात आणि दुसरी शुक्ल पक्षात. कृष्ण पक्षात जी येत असते तर ती असते संकष्टी चतुर्थी आणि शुक्ल पक्षात येत असते ती असते विनायक चतुर्थी. संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा आणि उपवास करण्याची परंपरा ही आदी काळापासून सुरू आहे आणि हा जो उपवास आहे तर तो चंद्रोदयानंतर सोडला जातो. या दिवशी चंद्रदर्शनाला अतिशय महत्त्व आहे. गणपती बाप्पांचे जे भक्त आहेत, उपासक आहेत, साधक आहेत तर ते संकष्टी चतुर्थीचे व्रत अगदी भक्तिभावाने करत असतात आणि गणपती बाप्पा जे आहेत तर ते सुद्धा आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत. याचे फळ जे आहेत तर ते आपल्या भक्तांना देत असतात. कोणत्याही पूजेची सुरुवात किंवा शुभकार्याची सुरुवात ही आपण गणपती बाप्पांची पूजा करून करत असतो. प्रथमेशाचे स्थान मिळालेल्या गणपतीची आराधना ही वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून गणपती बाप्पांची पूजा जी आहे तर ती करावी आणि हे व्रत केल्यामुळे सर्व संकटे दुःखे दूर होतात. आपल्या ज्या काही मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होत असतात. तर या दिवशी कोणत्या तीन भाज्या खाऊ नयेत हे आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. जेव्हा आपण असे काही नियम पाळत असतो तर तेव्हा आपल्या सुखसौभाग्यामध्ये वाढ होते, आपल्या घर परिवारामध्ये येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत, दुःखे आहेत तर ती संपतात. आपली काही कामे रखडलेली असतील, अडलेली असतील तर ती पूर्ण होत असतात. श्री गणेशाला विघ्नहर्ता असे सुद्धा म्हटले जाते आणि या दिवशी पृथ्वीवरती गणेश तत्व जे आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणूनच आपल्याला काही भाज्या चुकूनही खायच्या नाहीत. कोणत्या भाज्या खायच्या नाहीत पण त्यापूर्वी आपण हे पाहूया की या दिवशी काय खावे. तर या दिवशी जास्तीत जास्त सात्विक अन्नपदार्थ खायचे आहेत, आपल्याला सात्विक राहायचं आहे.
तुम्ही जर उपवास करत असाल तर आपल्याला सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. साध्या मिठाऐवजी सैंधव मीठ वापरा. उपवासामुळे शरीराला सोडियमची गरज असते आणि ही गरज सैंधव मिठातून पूर्ण होते, त्यामुळे सैंधव मिठाचं सेवन करायचं आहे. तसेच शहाळ्याचे पाणी म्हणजे नारळ पाणी, दूध, अंजीर, खजूर, शेंगदाणा लाडू, रताळे, वरवीचे तांदूळ, सफरचंद, डाळिंब, केळी, पेरू ही फळे जी आहेत तर ती तुम्ही घेऊ शकता. शरीरातील पाण्याची गरज भागवण्यासाठी रसदार फळे ही तुम्हाला उपवासासाठी खायची आहेत. तुम्ही जर उपवास करत नसाल तरीसुद्धा तुम्हाला सात्विक अन्नपदार्थच खायचे आहेत. आणि कोणत्या गोष्टी आपल्याला खायच्या नाहीत तर या दिवशी प्रामुख्याने आपल्याला मांसाहार अजिबात करायचा नाही, मांसाहाराला स्पर्शसुद्धा करायचा नाही. मग त्यामध्ये अंडी, मांस, मटण, मासे काहीही आपल्याला घरामध्ये आणायचं नाही, काहीही बनवायचं नाही आणि आपल्याला खायचंसुद्धा नाही. यानंतर आहे ते म्हणजे या दिवशी आपल्याला भोपळा जो आहे तर तो सुद्धा खायचा नाही. तुम्ही जर उपवास करत नसाल तर भोपळ्याची भाजी अजिबात बनवू नका, मग दुधी भोपळा असेल किंवा लाल भोपळा असेल. तसेच सूर्यफूल तेल, सोयाबीन तेल यामध्ये बनवलेले जे पदार्थ आहेत तर ते खाणेसुद्धा शक्यतो टाळायचं आहे. काही भागांमध्ये बघा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवासाला भगरसुद्धा खात नाहीत. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही भगर खाऊ शकता किंवा नाही खाल्ली तरी चालेल. तसेच काळे मीठ जे आहे तर ते सुद्धा या दिवशी खाऊ नये. पॅक केलेले जे ज्यूस आहेत, कोल्ड्रिंक्स आहेत तर ती सुद्धा आपल्याला घ्यायची नाहीत. उपवास आहे म्हणून बऱ्याच वेळेला आपण काय करत असतो तर पॅकेटमधील ज्यूस वापरतो, परंतु पॅक केलेले ज्यूससुद्धा आपल्याला घ्यायचे नाहीत. उपवास करणाऱ्या व्यक्तीने दुसऱ्याचे उष्टे खायचं नाही. अगदी लहान बाळ जरी असेल आणि त्याचे जर उष्टे काही राहिलेले असेल तर ते सुद्धा खाऊ नका. बऱ्याच वेळेला लहान बाळाचं उष्टं आपण अगदी सहजपणे खातो, परंतु आपल्याला कोणाचंही उष्टं खायचं नाही आणि आपलं उष्टं जे आहे तर ते सुद्धा कोणाला द्यायचं नाही, कारण या व्रताचं आपल्याला पावित्र्य राखायचं आहे. आणि आपलं उष्टं जर इतर कोणाला आपण दिलं तर असं म्हटलं जातं की आपल्याला उपवास घडत नाही तर ज्याला आपण उष्टं दिलेलं आहे तर त्याला तो उपवास घडतो. त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या व्रताचे उपवासाचे पावित्र्य राखण्याच्या दृष्टीने आपल्याला आपले उष्टे कोणाला द्यायचे नाही, कोणाचे आपण सुद्धा खायचे नाही. तसेच उपवास सोडल्यानंतर किंवा उपवास सोडण्यासाठी आपण ज्या भाज्या बनवणार आहोत तर त्यामध्ये कांदा लसणाचा वापर करायचा नाही. तसेच आपल्याला या दिवशी मुळा, गाजर, बीट, फणस, फणसाचे जे पदार्थ आहेत तर ते खाणेसुद्धा आपल्याला टाळायचे आहे. या दिवशी आपल्याला चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राला अर्घ्य देऊनच उपवास सोडायचा आहे. ढगाळ वातावरणामुळे चंद्रोदय जर दिसत नसेल तर चंद्रोदयाची जी वेळ आहे तर त्या वेळेमध्ये चंद्राला अर्घ्य द्यायचं, नैवेद्य दाखवायचं आणि यानंतरच उपवास सोडायचा आहे. अर्घ्य देताना पाणी जे आहे तर ते पायावरती पडणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे.
तसेच या दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे की काही गोष्टी आपल्याला या दिवशी चुकूनही करायच्या नाहीत. जसं की काळे वस्त्र परिधान करू नयेत, चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या परिधान करू नयेत, गणेश मंदिरामध्ये चामड्याच्या वस्तू परिधान करून जाऊ नये, कोणाचाही अपमान करू नये, कोणालाही वाईट बोलू नये, कोणावरतीही विनाकारण रागावू नये, घरामध्ये कलह वादविवाद या गोष्टी करू नयेत. या दिवशी गणपती बाप्पाला तुळस अर्पण करू नये, गणपती बाप्पांना तुळस जी आहे तर ती अर्पण केली जात नाही. तसेच आपण नैवेद्यावरती सुद्धा तुळशीपत्र जे आहे तर ते अजिबात ठेवायचं नाही. अन्नाचा अपमान करू नये. तुम्ही जर हे व्रत करत असाल तर दिवसा झोपू नये, कारण जेव्हा आपले व्रत असते, उपवास असतो तेव्हा दिवसा झोपणे आपल्याला टाळायचे आहे. तशीच वेळ असेल, तब्येत ठीक नसेल तर तुम्ही दिवसा झोपू शकता, परंतु आपल्याला व्रताच्या दिवशी दिवसा झोपायचे नाही. तुमच्या दारामध्ये जर कोणी आले तर तसेच परत पाठवू नका, काही ना काही त्या व्यक्तीला तुम्हाला खायला किंवा प्यायला द्यायचं आहे. तसेच पशुपक्ष्यांना या दिवशी त्रास देऊ नका. केस कापणे, नखे कापणे तर यासुद्धा गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. तर हे काही नियम आहेत जे आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पाळायचे आहेत आणि काही पदार्थ आहेत जे आपण चुकूनही या दिवशी खायचे नाहीत. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी यासोबतच आपण काही छोटे छोटे उपाय करू शकतो. तुम्ही जर गणेश मंदिरामध्ये जात असाल तर त्या ठिकाणी गणपती बाप्पांना अर्पण केलेले जे तांदूळ आहेत, मग ते तुम्ही अर्पण केलेले असतील किंवा इतरांनी अर्पण केलेले असतील तर त्यातील काही तांदूळ तुम्हाला घरी आणायचे आहेत आणि ते लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. जेव्हा कधी तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामाला बाहेर जाल तर त्यातील चार ते पाच तांदूळ तुम्ही सोबत खिशामध्ये, पर्समध्ये, पॉकेटमध्ये घेऊन जाऊ शकता. यामुळे आपली कामे जी आहेत तर ती पूर्ण होतात. तसेच या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर गणपती बाप्पांना आवर्जून एकवीस दुर्वा अर्पण करायचे आहेत, लाल रंगाची जास्वंदीची फुले अर्पण करायची आहेत. गणपती बाप्पांच्या नैवेद्यामध्ये या दिवशी तुम्ही गूळ खोबरे ठेवू शकता किंवा मोदक बनवू शकता, बुंदीचे लाडूसुद्धा ठेवू शकता. काहीच शक्य नसेल तर खडी साखरेचा नैवेद्यसुद्धा आपण या दिवशी बाप्पांना दाखवू शकतो. गणपती बाप्पांचा जो मंत्र तुम्हाला येतो त्याचे जास्तीत जास्त पठण करायचे आहे. अथर्व शीर्ष तसेच गणपती स्तोत्र जे आहे तर हे सुद्धा तुम्हाला या दिवशी जास्तीत जास्त पठण करायचं आहे. तसेच तुम्ही यथाशक्ती या दिवशी दानधर्म करू शकता. गरीब गरजू व्यक्तींना तुम्ही अन्नदान करा, वस्त्रदान करा किंवा तुम्ही एखाद्या वस्तूचं सुद्धा दान करू शकता.